रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची पुन्हा एकदा प्रशंसा. दोन्ही राष्ट्रांमध्ये मैत्री आणि सहकार्याची अखंड परंपरा असल्याचा पुनरुच्चार. भारत आणि चीन दरम्यान गेल्या पाच वर्षांपासून बंद असलेली थेट विमानसेवा या महिना अखेरपासून पुन्हा सुरू होणार. दोन्ही देशांमधल्या व्यापार आणि पर्यटनाला चालना. विजयादशमीचा सण देशासह राज्यभरात उत्साहात साजरा. शस्त्रपूजन, शाही दसरा उत्सव, पालखी महोत्सव याचा जल्लोष. सरसंघचालक मोहन भागवत यांनी शंभराव्या विजयादशमी उत्सवाच्या भाषणात भारतीयांचं संघटन करत अराजकतेपासून सावधगिरीचा इशारा देत स्वदेशीच्या अंगीकाराचा केला पुरस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समरसतेचा मार्गच संघात प्रत्यक्ष अवलंबला जातो, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं रासव संघाच्या कार्यक्रमात प्रतिपादन. डॉक्टर आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेत देशात धम्मक्रांती आणली. दीक्षाभूमी इथल्या एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन कार्यक्रमात डॉक्टर आंबेडकर समितीच्या अध्यक्षांचे गौरवोद्गार. मुंबई महापालिका निवडणुका जिंकल्यावर सरकारच्या भ्रष्ट कारभारावर श्वेतपत्रिका आणणार, पक्षाच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांची घोषणा, सरकारवर कडाडून टीका. आमचं स्थगिती सरकार नाही तर प्रगती सरकार आहे असं सांगत राज्यातल्या विकास कामांचे एकनाथ शिंदे यांनी दिले दाखले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा खर्च उचलण्याची शिवसेनेकडून घोषणा. नॉर्वे इथं सुरू असलेल्या जागतिक भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या मीराबाई चानूला रौप्य पदक. जागतिक स्पर्धेत तीन वेळा पदक जिंकत रचला इतिहास. आणि अहमदाबाद क्रिकेट कसोटीत वेस्ट इंडिजला अवघ्या एकशे बासष्ट धावात गुंडाळल्यावर भारत दिवस अखेर दोन बाद एकशे एकवीस असा सुस्थितीत. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन.